हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण चिकन सूप बनवणार आहोत. सर्दीचं वातावरण, आज पावसाच्यामुळे सर्दीचं वातावरण खूपच चालू आहे, सर्दी खोकला त्यासाठी, आणि खास करून छोट्या मुलांसाठीच आहे. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे मोठे पण पिऊ शकता, पण हे खास करून छोटे मुलं म्हणजे जेव्हा आजारी असते तेव्हा त्याच्यासाठी. तर हे बघा, मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून वगैरे, आणि त्याचे बोनलेस नाही, हड्डीच आहेत, जास्त करून हड्ड्यांचंच घेतलेलं आहे. आपल्याला सूप करायचं आहे. तर हे त्याच्यासाठी बघा, अद्रक लसूण बारीक कापून घेतलेत आणि त्याच्यात एक हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे. हे खड्या मसाले घेतलेले आहेत, बघू शकता, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, थोडंसं जिरं आणि हा मॅगी मसाला आणि कोथिंबीर आणि एक अर्धा कांदा. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यात कुकरमध्ये करणार आहोत. तर बघा, कुकरमध्ये सगळ्यात आधी दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. म्हणजे हा छोटा चमचा आहे म्हणून दोन ते तीन चमचे बोलते मी. ते तूप घालून घ्यायचे तुम्ही. हे बघा, चमचा बघा आपला, जो आपला नॉर्मली स्पून असतो साखरेचा तसा घेतलेला आहे, त्याच्यामुळे हे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आता ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी तूप जरा गरम झालं आपलं की त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सुरुवात करायची आता फोडणीसाठी. हे बघा, तूप आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यात सगळ्यात आधी खडे मसाले घालून घेऊया. बघा, खडे मसाले घातल्यानंतर बघा, खडे मसाले चांगले गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि मिरची जी बारीक आपण कट करून घेतलेले बारीक हे करून तुकडे, ते पेस्ट नाही टाकायचे, बारीक तुकडे चॉप करून टाकायचे. आणि अर्धा कांदा, तो पण लांब लांबच कांदा घ्यायचा आहे. ठीक आहे, हे चांगलं जरा फ्राय करून घ्यायचं आहे कांदा वगैरे सगळं. कांदा आपला लालसर जरा झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. तर चिकन ॲड केल्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा कांद्याबरोबर. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, थोडीशी एकदम थोडीशी हळद टाकायची आहे. बघितलं, मीठ एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, छोटा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे एक. आणि मॅगी मसाला, मॅगी मसाला कशाला, कारण की मग लहान मुलं आवडीने पितात त्याच्यासाठी, आणि अतिशय छान होतं. आणि कोथिंबीर, आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. वरून पण नंतर कोथिंबीर घालायची, पण ह्याच्यात पण घालायची थोडी कोथिंबीर. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं बघा.
हे तुम्ही जेव्हा बाळ आपलं आठ नऊ महिन्याचं होतं त्यावेळेस पण बाळाला बनवून देऊ शकता, काही नाही आहे. खडे मसाले वगैरे आपण नॉ थोडे थोडेच घातले, त्यामुळे जास्त काही हे नाही होणार. पण ते गाळून द्यायचे बाळाला जेव्हा देता तेव्हा, हे गाळायचे सगळं आणि मग द्यायचे, फक्त रस्सा ह्याचा. आणि आता ह्याच्या कुकरला आपण झाकण लावून तीन शिट्या काढून घ्यायच्या, तीन शिट्या काढून घ्यायच्या. हे बघा आपलं छान असं हे सूप तयार झालेलं आहे बघा. आणि आता हे आपण पिऊया, कारण की आत्ताचं क्लायमेट भरपूर बेकार आहे, त्याच्यासाठी म्हटलं चला. आणि हे माझ्या मुलांना खूप सर्दीला आज सर्दीने खोकल्याने हैराण झाली आहे, त्यासाठी हे बनवलेलं. तर माझ्या मोठ्या मुलाला तर आवडलं, लहान मुलांनी पण पियाला, पण थोडंफार, पण मोठा मुलगा माझा हमखास पियाला ते. हे बघा अतिशय छान असं हे सूप रेडी झालेलं आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.